गावचं बघा ना साईडचं किती पावसामध्ये हिरवगार वातावरण दिसतं. कोंबड्या कोंबडी
नंतर एक पण दिसणार नाही.
आता तुळस घेत आहोत या आपल्या सत्यनारायणच्या
काय काय लावले तुझ्या मागे?
हा बघ, हा सबद्या.
इकडे पूजेची तयारी चालू आहे. मंडळी शुभ सकाळ. पुन्हा एकदा SUDESHKATE YouTube चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया. आज आहे आमच्या घरामध्ये सत्यनारायणची महा सत्यनारायणचं पूजेचा आपण पुढे ब्लॉगमध्ये दाखवणार. सत्यनारायणच्या महापूजेचा मकर आता घेऊन आलेलो आहेत त्या मामांकडून. नंतर आम्ही सजावट करू. सानू रांगोळी काढत आहे. आज सत्यनारायणची महापूजा आहे. गावचं बघा ना साईडचं किती पावसामध्ये हिरवगार वातावरण दिसतं. मस्त वाटतं एकदम हिरवच हिरवं पूर्ण. पावसाचं खूप भारी वाटतं. आम्ही चाललो आमच्या मामांकडे. तिथे तुळशीची पानं भरपूर आहेत. बघूया आता तिकडे तुळशीची पानं आहेत. आमचं गाव, गावामधून चाललो. मस्त एकदम जबरदस्त वाटतं. झाल्या अर्ध्या
नाही, आता जातो खाली.
कोंबड्या कोंबडी
नंतर एक पण दिसणार नाही.
<laughs> बिचाऱ्यांना फिरू दे. हे बघ इथे ठीक आहे. अरे ना आता तुळस काढत आहेत. हे जा काढा जा फटाफट. आता तुळस घेत आहोत या आपल्या सत्यनारायणच्या महापूजेला. हजार पानं लागतात ना तुळ तुळशीला. पाऊस पण खूप आहे गावामध्ये. तुळस ही आमच्या मामा आहेत. मामांच्या बाजूला बघा हे बघ हा परसाव नाही मामाचा सर्व. हे भेंडी वगैरे सर्व आमच्या आका आका खूप झाडं लावले. परसावून दाखव परसावून. हे गावाला हे गावाला बघायला भेटतो सर्व. केवढा परसाव. हे केली नारळाची झाडं वगैरे भरपूर मस्त एकदम. इकडे दाखव सर्व जरा. छान आहेत एकदम ग्रीनरी एकदम जबरदस्त. आमच्या आकाचं परसावन हे गावाला हे दिसतं परसावन वगैरे मस्त वाटतं. चला नंबर भारी. पावसाचा गावाला खूप जबरदस्त मजा येते आणि खूप भारी वाटतो पावसाचं. भिजायची आनंद, पावसाचा आनंद घ्यायला लय मजा येते. हो पाठीमागे जबरदस्त. तू सत्यनारायणच्या महापूजेला आम्ही कर्दुल्ल्या घ्यायला आलोय. ही आमच्या आकाची बाग आहे. हा परसावन आहे.
ही मोठी कापू का?
हा का पण चांगली आहे ना देवाला अशी वाला.
मोठी का?
हा हा ठेव तिथं ठेव.
ठीक आहे.
हे आमच्या आका काय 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 लावले तुझ्या बागेत?
अजून दोन का? हा बघ, हा सबद्या
सब्जा.
सरबत मध्ये घेतात तो.
हा
आणि ही केलीची पाना उपास करायला श्रावण शनिवार सोमवार यासाठी.
केलीची पानं. बरोबर.
आणि हा गुलाबाचा झाड आहे.
कोणता? हा हा
हा हा गुलाबाचा झाड. आणि ही हे आहे जायस्वीन बारा पा पकड्यांची ही.
जास्वंद आहे. बारा पाकल्यांची अलग प्रकारची जास्वंद आहे.
हा आणि ही तूर.
तूर तूर तुरीची तुरीच्या शेंगा येतात त्या ना.
आणि हा ही तुरीच्या शेंगा येतात ती.
दुसरं काय?
आणि हा आलूवडीचा झाड.
आलूवडीची पानं.
हा हा कढीपत्ता.
आलोडीचं झाड, कढीपत्ता बघा सर्व गावाला कुठे जायला नको, सर्व आकानी लावून ठेवले.
हा, ही हापसानी मखमल आहे.
ही कोणती मग मखमल?
हापसान.
हापसाल. हापसाल म्हणजे बघा ना भरपूर.
हा
आणि इकडे केळीची झाडं लावले. आणि इकडे आकावरती हे आहेत ना का काकडी,
हो, हे ते जो काकडी आहेत, हा पेरूचा झाड आहे.
हा पेरूचा झाड आणि इकडे केली आहेत आणि इकडे काकडीची झाड आहेत. आणि वरती ही कोणती बोललीस?
मखमल आहेत, गोंड गोंड मखमल.
हे सर्व हे गोंड गोंड. तर ही तिची बाग आहे, मस्त ला, लागवड जबरदस्त केले. आपल्या खालच्या साईडला एक परसावण आहे.
त्यात कनका करांद, कनका करांदा आणि आलुवडीची झाडं, मिरची, डाळची भाजी.
हा मिरच्या पण केले. म्हणजे असे आपली गावची लोक काय नाही म्हणजे म्हणजे बघा ना, बाजारातून न आणता आपल्या घरातच सर्व ती ला तिने लावले.
हो,
म्हणजे बाजारात जायला नको. म्हणजे असं एक बोलतो ना,
हा गण हे गौरीचं पिंड आहे.
हे आपली गौरी गणपती येते ना लाचच्या दिवशी, त्याला गवर गवर ते हे तिरडा वापरतात ना.
गवर गवर.
हा एक सफेदवाला आणि तो लालवाला ना, हा लालवाला आणि हा सफेदवाला.
हा हा एक तो. हो, सफेदवाला.
शेंगदाणा, साबुदाणा तेल ओतत आहे. आणि इकडे जेवण होत आहे, खिचडी उपवासाची. त्याला गरम गरम चण्याची खिचडी नाश्त्यासाठी आलेली आहेत. सर्व नाश्ता करत आहेत. मस्त झाले जबरदस्त साबुदाण्याची खिचडी उपवासाची, मस्त आहे. एक नंबर. पुरणपोळीची काय पुरण दादाची मुलगी सानू वाटत आहे. हा आमच्या आईचा पाटा आहे, याच्यावर आमच्या आई चटणी मसाला वगैरे पाटायची. आणि हे फक्त कोकणातच बघायला भेटतो. इकडे पूजेची तयारी चालू आहे. मकर सजवत आहेत, तयारी करत आहेत आमचे दादा सत्यनारायण महापूजेची. पूजेला आपल्या इथे आता ब्राह्मण आलेले आहेत, ते तयारी करत आहेत. जोशी बुवा बाप्पाचं दर्शन करून पूजेला आता बसतील.
श्री गणेशाय नमः. धर्मकामार्थतिलकं प्रयच्छन्ति. आवाहनम् आवाहनार्थं समर्पयामि. पूजनार्थे हरिद्रकुङ्कुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. भ्यो नमो नमः. आवाहनम् आवाहनार्थे घ्यायचं पाचच्या पुढच्या आवाहनार्थे आवाहनम् अक्षतं समर्पयामि.
सर्वांगी सुंदर
कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर गौरी कुमरा चंदनाचे ओटे कुंकुम केशरा.
मुकुट शोभा शोभा
शोभा शोभा
पुरे चरणी घागरिया.
घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना
पूर्ती. जय देव.
विठवरी उभा
वंदे रखमाई तुझे शोभा पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मा आले गा चरणी वाहे भीमा उद्धव.
देव जय देव जय पांडुरंगा हर पांडुरंगा रखुमाई वल्लभ राधिका वल्लभ पावे
लिंग लोण चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमी आलिंगन आनंद भावे वालिन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा पूजन पूजन करावा समर्पया करोमि यज्ञ समर्पया. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण
हरे कृष्ण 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 हरे.
जे विवास गुणा देवा सख्या श्री हरी, भोजनालया देवाया लवकरी. देवी वास गुणा देवा सख्या श्री हरी, भोजनालया देवाया लवकरी, भोजनालया देवाया लवकरी. दाल भात लाडू आणि श्रीखंड पुरी, दाल भात लाडू आणि श्रीखंड पुरी, वरून दिले मी देवा तूप अंतरे, भोजनालया देवाया लवकरी. वरून दिले मी देवा तूप अंतरे, भोजनालया देवाया लवकरी. देवी वास गुणा देवा, देवी वास गुणा देवा सख्या श्री हरे, भोजनालया देवा या लवकरी. देवी वास गुणा देवा सख्या श्री हरे, भोजनालया देवा या लवकरी. आता कारे भूक नाही म्हणसी श्री हरी, आता अरे भूक नाही म्हणती श्री हरी, जेवसी तू माझ्या घरी धन्य मी होई. भोजनालया देवा या लवकरी, जेवसी तू माझ्या घरी धन्य मी होई. भोजनालया देवा या लवकरी, देवी वास गुणा देवा सख्या श्री हरी, भोजनालया देवा या लवकरी, देवी वास गुणा देवा सख्या श्री हरी, भोजनालया देवा या लवकरी, भोजनालया देवा या लवकरी, भोजनालया देवा या लवकरी. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यमनिर्वण्यं समर्पयामि, उत्तरापोषं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि, करदनार्थ चंदनं समर्पयामि. श्री महाप्रभु हात जोडा. श्री महाप्रभू श्री सत्यनारायण महाराजा आम्ही आमच्या वास्तूमध्ये महाप्रभू गणेशजींच्या आगमनाच्या सन्निध्यात आपलं हे व्रत आरंभलेलं आहे आणि या व्रतानिमित्त आमच्या माध्यमातून जे जे काही आमची भोली सेवा झालेली आहे, जे आमच्याकडून जे आपल्यासाठी जे अर्पण केलेलं आहे ते आपण स्वीकारावं. आमच्या माध्यमातून काही चूक चूक झाली असेल तर प्रभू क्षमा करावी. आपण दयेचे दाता क्षमाशील आहात. आमच्या वास्तूमध्ये काही इशी भावीची काही छोटे मोठे काही कारण असतील ते आपल्या माध्यमातून ते दूर करावे आणि आम्हाला सगळ्यांना सुख शांती लाभेल असे आपला आशीर्वाद असावा. पाठीशी नोकरी धंद्यामध्ये सगळ्यामध्ये यश प्राप्त असावे, घरामध्ये विपुल धन संपत्ती अखंड लक्ष्मीचा वास असावा, हे प्रभू आपल्या निवेदनातून आपण स्वीकारून आम्हालाही मान्य करून द्यावे. आपल्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही आज शीस नमवून आपल्याला वंदन करीत आहोत. आणि जे महानैवेद्याचा भोग आपल्यासमोर अर्पण केला आहे तो आपण स्वीकारावा. श्री सत्यनारायण भगवान की जय.
गणपती बाप्पाच्या दर्शनाने पूजेला आमचे भाव, मोठे भावाजी पण आलेले आहेत मुंबईवरून आज बाप्पाच्या दर्शनासाठी. ही मोठी आई. सत्यनारायण महापूजेचा आपला अं, संपन्न झाली आहे. अं, पूजाविधी व्यवस्थित एकदम उत्तम अं, भटजींनी अं, बोलले आहेत आणि मस्त पूजा. लवकरच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये मिळू. अं, तोपर्यंत व्हिडिओ जर आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.